पेण-खोपोली मार्गावरील वडवळ ते रानसई या दरम्यानच्या रस्त्यावर अपघातांची मालिका सुरू असून ही परिस्थिती दिवसेंदिवस अधिकच भयावह होत चालली आहे. विशेषतः आजिवली येथील इंडोस्पेस कंपनीसमोर दोन्ही बाजूंना बेकायदेशीरपणे उभ्या करण्यात आलेल्या अवजड ट्रक आणि कंटेनरमुळे रस्त्यावर मृत्यूचं सावट आणखीनच गडद झालंय. बऱ्याच वेळा रात्रीच्या वेळी अंधारात वाहने दिसत नसल्यामुळे अनेक लोकांचे अपघात होऊन काहींना आपले प्राण देखील गमवावे लागले आहेत. या अपघातांनी स्थानिक नागरिक, कामगार आणि वाहन चालकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशातच या कंपनीच्या गेटसमोर होणाऱ्या बेकायदेशीर पार्किंगमुळे तर आणखी मोठे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि ती थेट नागरिकांच्या जीवावर बेतणारी ठरू शकते. कंपनीच्या गेटमधून बाहेर पडणारे मोठे कंटेनर आणि रस्त्यावर आधीच बेकायदेशीरपणे उभ्या असलेल्या वाहनांमुळे संपूर्ण वाहतूक अडथळाग्रस्त होत आहे. वाहतुकीचे कोणतेही नियम न पाळता कंपनीकडून चालवली जाणारी ही गोंधळलेली व्यवस्था प्रशासनाच्या निष्क्रियतेचा स्पष्ट पुरावा आहे. आधीच अपघात झाले आहेत, आणखी किती बळी घेतल्यानंतर प्रशासन जागं होणार, असा संतप्त सवाल देखील नागरिकांनी केला आहे.
साहेब, काय माहिती आहे का, कंपनीचं दोन्ही बाजूनी म्हणजे हा मुख्य रस्ता आहे, खोपोली पेण हा मुख्य रस्ता आहे, ही रहदारी भरपूर असते आणि अशा रहदारीच्या ह्याच्यामध्ये कंपनीच्या दोन्ही बाजूनी अनधिकृत पार्किंग आहे. या पार्किंगमुळे धोका होऊ शकतो, या पार्किंगमुळे अपघात होऊ शकतो आणि कंपनी ह्या बाबतीमध्ये अजिबात लक्ष टाकत नाही. मी माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्या ज्या अनधिकृत पार्किंग करून ठेवलेल्या आहेत त्यांनी इथल्या रहिवासींना म्हणा किंवा जाण्या येणाऱ्या सगळ्यांना हा त्रासदायक आहे. काय मागे कंपनीच्या ह्या अशा पार्किंगमुळे अपघातात पण झालेले आहेत. त्या अपघाताच्यामुळे लोकांना भरपूर त्रास पण होण्याची शक्यता आहे. तर प्रशासनाला माझी विनंती आहे की कंपनीला ह्याची समज देऊन दोन्ही बाजूला जी पार्किंग अनधिकृत केलेली ती काढण्यात यावी.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, आजिवली, वावोशी.